नमस्कार. गेल्या काही वर्षांपासून कोल्हापूर सांगली जिल्ह्याला महापुराचा मोठा फटका बसतोय. या महापुरामध्ये अनेक नागरिकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते आणि महापुराविषयी अनेक समज गैरसमज लोकांमध्ये आहेत आणि ते दूर करण्यासाठी महापुराविषयीची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत शिवाजी विद्यापीठातील सेंटर फॉर क्लायमेट चेंजचे विभाग प्रमुख डॉक्टर सचिन पन्हाळकर सर आहेत. नमस्कार सर.
नमस्ते. प्रामुख्यानं आपण पाहिलं की दोन हजार पाचमध्ये देखील पूर आलेला होता, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस आणि त्याचबरोबर आता आपण पाहतोय की दोन हजार चोवीसमध्ये पण पूर आहे. तर याची कारणं जर बघितली तर दोन्ही आपल्याला दिसून येतात, मानवनिर्मित देखील आहेत आणि प्रामुख्यानं त्याच्यासाठी निसर्ग देखील जबाबदार आहे.
सर, यासाठी अशी नागरिकांमध्ये जे प्रामुख्याने लोकांमध्ये काय कारणं आहेत?
जर पाहिलीत आपण तर क्लायमेट चेंजमुळं काय झालं आहे माहिती आहे काय, ॲक्च्युली टेम्परेचर वाढलेलं आहे, त्याच्यामुळं जे हवेमध्ये जे आर्द्रता असते तर त्याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे आणि कमी कालावधीमध्ये जास्त पाऊस होण्याचं जे प्रमाण आहे ते अत्याधिक झालेलं आहे आणि ते आपल्याला सगळ्याच ठिकाणी दिसून येते. म्हणजे केरळपासून जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी भारतामध्ये हा जो पाऊस होतोय तो कमी दिवसामध्ये जास्त पाऊस पडतोय, तर त्याच्यामुळं नद्यांची तेवढी कॅपॅसिटी नाही की तेवढं पाणी ते वाहून नेऊ शकतील. त्याच्यामुळं जर पंचगंगा बेसिनच्या कॅचमेंटमध्ये देखील पाहिलं तर जवळजवळ आपल्याला ऐंशी ते नव्वद सेंटीमीटर पाऊस तीन ते चार दिवसामध्ये होताना आपल्याला दिसतोय. हे मुख्य कारण असलेलं आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल.
सर, मग ह्या महापुराविषयी म्हणजे उपाययोजना काय करता येतील?
त्याच्यासाठी म्हणजे जर प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं की बॅकवॉटर इफेक्ट कोणत्या ठिकाणी होतोय किंवा आता रिझर्वायरचं मॅनेजमेंट आपण कशा पद्धतीने करतोय. पंचगंगा बेसिन जर पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला राधानगरी डॅम हा आणि तुळशी डॅम हे मेजर डॅम असलेले आपल्याला दिसतात. जवळजवळ आपला बारा टक्के फक्त डॅम कॅचमेंट असलेला दिसतोय आणि जवळजवळ अठ्ठ्याऐंशी टक्के हा फ्री कॅचमेंट असलेला दिसतोय. तर त्याच्यामुळं त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं हे आपल्याला मुश्किल जातं आहे. आपल्या म ठिकाणी जर कृष्णा बेसिनसारखा कोयना जो डॅम आहे जो मेजर आहे आणि जवळजवळ त्याची कॅपॅसिटी एकशे आठ टी एम सी आहे, तर तशा पद्धतीचे आणखीन एक दोन तीन डॅम जर वरती कॅचमेंटमध्ये असते तर आपल्याला ते कंट्रोल करणं, फ्लड कंट्रोल करणं ज्यावेळेला जास्त पाऊस पडतोय तर ते श जास्त सोपं गेलं असतं.
सर, अलीकडे म्हणजे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या लोकांना, नागरिकांना जो गैरसमज आहे, इनफॅक्ट गैरसमजच म्हणायला पाहिजे की अलमट्टी डॅममुळे हे सगळं होते, तर का हे खरं आहे का? त्याविषयी काय माहिती सांगाल?
बऱ्याचदा आपण पेपरमध्ये वाचतोय की अलमट्टी डॅम हे प्रामुख्याने पुरासाठी जबाबदार धरलं जातं, पण जर पाहिलं तर नरसोबा वाडीपासून कुरुंदवाडपासून अलमट्टी डॅमचं जे डिस्टन्स आहे ते दोनशे किलोमीटर असलेलं आपल्याला दिसून येते. आणि अशा पद्धतीचं त्या ठिकाणी डॅममध्ये जो आपण रिझर्वायर केलेला आहे तर त्याच्यामुळे त्याचा बॅकवॉटर इफेक्ट इथं आपल्या इत इथंपर्यंत येऊ शकत नाही आहे. जो कन्फ्लुएन्स झोन आहे, म्हणजे ज्या ठिकाणी पंचगंगा आणि कृष्णा एकमेकाला मिळते, तर त्या ठिकाणी बॅकवॉटर इफेक्ट असलेला आपल्याला दिसून येतो. आमच्याकडे असलेल्या सॅटेलाईट इमेजमध्ये देखील बॅकवॉटर इफेक्ट त्याच ठिकाणी असलेला दिसून येतो. तसंच शहरामध्ये जो जयंती नाला पंचगंगेला जाऊन मिळतोय त्या ठिकाणी देखील बॅकवॉटर इफेक्ट असलेला दिसून येतोय. पण अलमट्टीबाबत गैरसमज बरेच पसरवले जातात हे आपण पाहतो यातून.
आणि आपल्या जिल्ह्यातल्या प्रशासनानं अलर्ट मोड कसा, म्हणजे काय केलं पाहिजे प्रशासनानं?
एखादी अर्ली वॉर्निंग सिस्टीम जर आपल्याला डेव्हलप करता आली आणि जर प्रत्येक नागरिकाला मोबाईलद्वारेच जर ही माहिती जर आपण देऊ शकलो की पुराची पातळी इतकी असेल तर कोणत्या कोणत्या घरांना हा धोका संभवतो किंवा किती तासानंतर पूर हा येऊ शकतो, पाऊस पडल्यानंतर पूर येण्यासाठी लागणारा वेळ किती आहे किंवा राधानगरीचं पाणी सोडल्यानंतर किती प्रमाणात पातळीत वाढ होऊ शकते, याबाबत जर जर अर्ली वॉर्निंग सिस्टीम जर प्रशासनानं हातात घेतली तर त्या पद्धतीचं नियोजन करणं अधिक चांगलं होईल असं मला वाटतं.
धन्यवाद सर. आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे महापुराला महापुराच्या आधी उपाययोजना प्रशासनानं कशा केल्या पाहिजेत, नागरिकांनी कसं वर्षभरात सतर्क राहिलं पाहिजे हे आपण ऐकलंय. कॅमेरामॅन मोनिका किर्दतसोबत मी गौतमी शिकलगार.